नमस्कार, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी ऐतिहासिक गाव जे आहे पुणे जिल्ह्यातील वडूबुद्रुक या ठिकाणी आहो आणि या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी आहे आणि त्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. माझ्या मागच्या साईडला बघू शकता, याच ठिकाणी ते समाधी आहे. पण आतमध्ये शूटिंग करण्यास मनाई आहे, पोलिसांनी मनाई आहे. त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी आतमध्ये जाऊन तुम्हाला संभाजी महाराजांची थेट जे दृश्य आहे मी तुम्हाला दाखवू शकत नाही, पण तरी आमचा एक प्रयत्न राहील का तिथलं जे दृश्य आहे ते दाखवण्याचा माझा प्रयत्न राहील. उद्या 1 जानेवारी जे आहे भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त मोठी सलामी देण्यात येत आहे. पण मात्र हा जो परिसर आहे वढू बुद्रुकचा, हा सुद्धा सगळं पोलिसांनी घेरल्या गेलेला आहे. पूर्ण पोलीस बंदोबस्त आहे, चारही बाजूनं जे आहे मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आहे. बघा, या गाड्या ज्या आहे या ठिकाणी पोलिसांचा खूप मोठा असा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. कारण जे आहे 2018 मध्ये या भीमा कोरेगावमध्ये जो एक दंगा झाला होता तेव्हापासून जे आहे दरवर्षी मोठा पोलीस बंदोबस्त असतो या ठिकाणी आणि कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांचा मोठा बंदोबस्त राहतात. या बाजूला जे आहे संभाजी महाराजांची समाधी आहे, तर एक दुसऱ्या बाजूला जे आहे दुसऱ्या बाजूला जे गोविंद महार आहे, ज्यांनी संभाजी महाराजांची तुकडे तुकडे शिवून जमा करून ती समाधी दिली होती, ते गणपत गोविंद महार त्यांची समाधी या बाजूला आहे. म्हणूनच हा जो परिसर आहे हा परिसर खूप असा ऐतिहासिक परिसर आहे आणि या परिसराला खूप महत्त्व आहे. आणि हे वडूबुद्रुक गाव जे आहे ऐतिहासिक गाव आहे, म्हणून या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं जे वातावरण बिघडू नये यासाठी पोलिसांचा बंदोबस्त हा मोठा जबरदस्त बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. ही पोलीस चौकी सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे संपूर्ण जो परिसर आहे पोलिसांनी वेढलेला आहे. आणि ह्या ठिकाणी जे आहे हा जो परिसर आहे इकडं हा गणपत जे गोविंद महार आहे त्यांची जी इथे समाधी आहे आणि त्यांच्या समाधीसाठी लाखो लोक येतील आणि उद्या इथून दर्शन घेतील, त्याची तयारी सुद्धा सुरू आहे. आणि हे जर मी तुम्हाला जे तुम्ही बघत आहात हे चित्र जे दृश्य जे आहे मी तुम्हाला थेट जे पुणे जिल्ह्यावरून वडूबुद्रुक या गावावरून मी तुम्हाला हे दाखवत आहे. एकंदरीत उद्या जो आहे मोठा असा कार्यक्रम या गावामध्ये सुद्धा होणार आहे.
पाठीमागे बघू शकता हे एक मंदिर सुद्धा आहे विठ्ठल राघोजी बोराडे यांचं. आणि हा रस्ता जो आहे हा गावाच्या बाहेर निघणारा रस्ता आहे, पण आपण बघू शकता रस्त्याकडे सुद्धा पोलिसांचा म्हणजे तगडा बंदोबस्त आहे. पोलिसांच्या व्हॅन्स वगैरे येणे सुरू आहे. हे सगळं जे बंदोबस्त आहे हा संपूर्ण बंदोबस्त पोलिसांचा या गावाभोवताल सगळं बंदोबस्त आहे. कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर बिघडू नये म्हणून पोलीस मात्र बिलकुल सज्ज आहे या गावामध्ये. जवळपास जिकडे तिकडे जर बघितलं तर पोलीसच पोलीस आपल्याला पोलिसांच्या गाड्या दिसून येते. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता जो गावाच्या बाहेर निघणार आहे आणि याच रस्त्याने ही सगळी जी उद्या जी आहे सगळी मंडळी येतील आणि छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घेतील. इथे जे गोविंद महाराज यांची समाधी आहे त्या समाधीचं दर्शन घेतील. या साईडला सुद्धा आपण बघू शकता समाज मंदिर या ठिकाणी बांधण्यात आलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह असं त्यांना एकंदरीतच नाव देण्यात आलेलं आहे. ही आपण आता बघू शकता ही आहे छत्रपती संभाजी महाराजांची समाधी. आम्ही थेट तुम्हाला दृश्य हे दाखवतो. या ठिकाणी जे आहे सेल्फी वगैरे लोक घेत होते, त्यामुळे आम्ही सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करा, कारण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणे खूप महत्त्वाचं आहे. आपण बघत आहात छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा ही थेट आम्ही तुम्हाला वडूबुध्रुक या गावातून तुम्हाला दाखवत आहे. नक्कीच ही या गावाला एक ऐतिहासिक वारसा आहे की कारण या गावात छत्रपती संभाजी महाराज यांना समाधी देण्यात आलेली आहे. 1689 मध्ये संभाजी महाराज यांची या ठिकाणी हत्या करण्यात आली होती आणि त्यांचं शव जे आहे ते गोविंद महार यांनी जमा करून या वडू गावातच जे आहे महारवाड्यात त्यांना त्यांची समाधी देण्यात आली असा इतिहास सांगत आहे. आता मी तुम्हाला थेट हे जे दृश्य तुम्ही बघत आहे गोविंद महार यांची समाधी आहे. ज्या गोविंद महाराने संभाजी महाराज यांचे तुकडे तुकडे करून ज्योतिषी
गोविंद त्यावेळेस हा दगड तेव्हापासूनच आहे का?
समाधी दिली होती. त्या शूरवीर गोविंद महाराजांची ही याच गावात बाजूला समाधी देण्यात आलेली आहे आणि त्यांचा तो परिवार आहे. या ठिकाणी 1 जानेवारी रोजी मोठ्या प्रमाणात देशभरातून लोक येतात आणि गोविंद महारांना सलामी देतात.
गोविंद लिहिलंय.
गोविंद महाराजांचा एक मोठा इतिहास आहे आणि त्यांचे वंशज या गावामध्ये आहे, त्यामुळे ते सगळे कार्यक्रमाची ते तयारी करतात. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी मोठा पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि गोविंद महाराजांच्या जो वंशज आहे, त्यांचा परिवार आहे, त्यांच्या परिवारांना सुद्धा पोलीस प्रोटेक्शन आलेले आहे. कुठल्याही प्रकारचं गावामध्ये जातीय वाद निर्माण होऊ नये या हेतूने पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी नेहमीच लागलेला राहतो. आपण बघू शकता डॉग स्क्वॉड आणि हे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि मोठा असा पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी नेहमीच राहतो असं परिवाराने सुद्धा आम्हाला सांगितलं आहे. तर नक्कीच तुम्ही WH न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरूच नका. हे वडू गावामधून आम्ही थेट तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हो, ही जी आम्ही ही तुम्हाला बातमी दाखवलेली आहे, वडूबुद्रुक गावामधली दाखवलेली आहे. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी सुद्धा तुम्हाला आम्ही दाखवलेली आहे आणि गोविंद महार यांची सुद्धा समाधी आम्ही दाखवलेली आहे. एकंदरीतच आमच्या चॅनलचा उद्देश जे आहे की ह्या जो ऐतिहासिक गाव आहे, वडूबुद्रुक जे गाव आहे, हे जनतेपर्यंत पोचावं, आमच्या ह्याच उद्देशाने आमची WH न्यूजची टीम या ठिकाणी आलेली आहे. तर तुम्ही बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा.